एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे एक्याण्णव रोजी ऑस्ट्रिया आणि इटलीच्या सीमेवर असलेल्या आल्प्स पर्वतांमध्ये हेल्मुट आणि एरिका सायमन या दोन जर्मन पर्वतारोहींना एक आश्चर्यकारक शोध लागला. त्यांना बर्फात अडकलेला एक मृतदेह दिसला, जो पुढे इतिहासातील सर्वात मोठ्या पुरातत्व शोधांपैकी एक ठरला. हा माणूस ओत्सी the Iceman म्हणून ओळखला गेला. सुरुवातीला लोकांना वाटलं की हा माणूस अलीकडेच मरण पावलेला पर्वतारोही आहे, पण संशोधनातून कळलं की हा माणूस तब्बल पाच हजार तीनशे वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे तो चक्क कॉपर एज मधला आहे. ओत्सीचं शरीर बर्फात इतकं चांगलं जतन झालं होतं, त्याची त्वचा, केस, दात आणि अगदी कपडेही साबूत होते. त्याचं वय पंचेचाळीसच्या आसपास असावा असं शास्त्रज्ञांना वाटत होते. त्याच्याकडे तांब्याची कुऱ्हाड, धनुष्य आणि बाण आणि एक चाकू होता. संशोधकांना असं वाटलं होतं की तो कदाचित शिकारी किंवा सैनिक असू शकतो. दोन हजार एक मध्ये त्याच्या खांद्यात एक बाणाचा टोक सापडला, ज्यामुळे असं सुचतं की त्याला कोणीतरी हल्ला करून मारला असावं. काही संशोधक म्हणतात की तो पर्वतावर गेला आणि तिथे बर्फात अडकला. ओत्सीचा शोध इतिहास समजण्यासाठी खूप महत्वाचा ठरला. त्याच्यामुळे ताम्रयुगातल्या लोकांचं जीवन, त्यांची शस्त्र, कपडे आणि आहार याबद्दल माहिती मिळाली. आज ओत्झी इटलीच्या बोल्झानो शहरात South Tyrol Museum of Archaeology मध्ये ठेवला आहे, जिथे.